हे तुला येत नाही, जात नाही, काय नाही, कशाला आताच घालतीच ग करायचा, हे असं करायचं.
मला काय इथं बघा मला.
थांब जर, मला बसू दे. थांब.
इथं बघा.
काय इथं बघा, एवढा मोठा मोदक असतो का?
तुमचा मोदक बघा, हे काय फाटलेला मोदक बघा.
टाकशील मोबाईलला काय? मोबाईल काय धरलायस माझ्याकडं? आणि दिलं ना.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? Payal&pratik Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, ह्या व्लॉगला खूप लेट होत आहे आणि हा व्लॉग असणार आहे खूप स्पेशल, कारण की सगळ्यांना खूप जास्त आवडणारा पदार्थ आज मी बनवते, मोदक. आणि गणेश गण मला खरं तर हा व्लॉग आहे ना आधी बनवायचा होता, पण कसं आहे, माझ्या सॉन्ग शूटचे 3-4 व्लॉग होते आणि त्याच्यानंतर अजून 1-2 व्लॉग होते, त्याच्यामुळे ह्या व्लॉगला खूप लेट होतो आहे. आणि मी खूप दिवस झालं बनवायचं बनवायचं म्हणते मोदक, मला आधीच बनवायचं होतं, पण आता जाऊ द्या, आता आज मुहूर्त लागला आहे, त्याच्यामुळं मी आज बनवते मोदक उकडीचे. आणि खास करून मला उकडीचे मोदक खूप आवडतात, तर मी आज बनवणार आहे उकडीचे मोदक. तर चला मी तुम्हाला रेसिपी पण दाखवते माझी कशी बनवते ते. खालच्या रूममध्ये मम्मी झोपली, त्याच्यामुळे मी आता वरती मिक्सरचं भांडं आणि सगळं खोबरं वगैरे घेऊन आले आहे बारीक करायला, कारण मी आता ते खिसून नाही करणार आहे, मी ते हे करून करणार आहे, बारीक करून करणार आहे. त्याच्यामुळे करते आता, मम्मीला पण डिस्टर्ब नाही करत आहे, उठवत नाही झोपतून, त्याच्यामुळे वरतीच करते आणि मग खाली घेऊन जाते. हे बघा, मी डायरेक्ट करते आता. हे मी काय केलं, पहिलं बघितलं की होतंय का नाही, चेक करून होतंय, चांगलं होतंय ते पण. असे बारीक बारीक तुकडे टाकले ते, आणि मी त्याच्यावरचं ते ब्लॅक कलरचं नाही काढलं, कारण की एवढं काय हे नाही वाटत मला काढणं गरजेचं, त्याच्यामुळे. हे माझा 2 वाट्या खोबऱ्याचं, म्हणजे खोबऱ्याच्या 2 वाट्यांचा एवढं झालं आहे किस खोबऱ्याचा. आणि हे बदाम घेतले ते मी असे तोडून घेतले, ते असे काही कापायची गरज नाही लागणार तुम्हाला, जसं हवं आहे तुम्ही कसं करू शकता. आणि ही खसखस तर मी पहिली सगळ्यात भाजून घेते. पहिलं तर मी आता कढईमध्ये टाकणार आहे तूप, 1 चमचा, मी एवढा 1 चमचा घेतला अख्खा तुपाचा. तूप थोडंसं तापलं आहे, त्याच्यानंतर मी हे बदाम टाकणार त्याच्यात, ते पण चांगले फ्राय करून घेणार आहे. मी हे बदाम घेतले थोडे रोस्ट करून. आता हे जो खीस आहे आपला, खीस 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 काय म्हणतात ज्याला ते, तो ह्या तुपामध्ये परत टाकून आता फ्राय करणार आहे. प्रतीक मला खूप महत्त्वाचं काम करू लागतोय आता. प्रतीक त्याचं काम झालं, मी आले आले त्याला कामाला लावलंय.
म्हणलं प्लीज मला गूळ तेवढा कापून दे बाबा. तोपर्यंत मी जरा हे फ्राय करते. आणि प्लीज तुम्ही पसारा घरातला इग्नोर करा, कारण मी पण आज दिवसभर कामातच आहे, त्याच्यामुळे मी हळूहळू काम करते आज. आणि आमच्या घरी माझे छोटे दीर पण आले ते, त्यांच्यासाठी मी खास मोदक बनवते आज, कारण की त्यांनी कधीच मोदक नाही खाल्ले, ते उकडीचे मोदक नाही खाल्ले ते त्यांनी. तर मी आज त्यांना चारणार उकडीचे मोदक आणि बघू त्यांना आवडते का नाही. काय माहिती त्यांना आवडते का नाही, कारण की त्यांनी अजून खाल्ले नाही ना कधी, त्याच्यामुळे बघूया त्यांना आवडतात ते का नाही. आता आपलं किस आता परतत आलं आहे चांगलं, तर त्याच्यात आता मी ॲड करणार आहे ही खसखस. जास्त होईल का नाही माहीत नाही, अंदाज येत नाही मला आताच, कारण की मी जास्त खोबरं घेतलं त्याच्यामुळे. आता मी हे टाकते बदाम. आता बदाम टाकल्यानंतर मी ही खसखस टाकणार आहे. सारण आपल्याला चांगलं परतायचं आहे. मी पहिलं सारण करणार आहे आणि त्याच्यानंतर उकड घेणार आहे करायला. तोपर्यंत आता प्रतीकचं पण होत आले, गुळ पण टाकायची वेळ आली आहे. इलायची पावडर मी केली नाही अजून तयार, मला इलायची पावडर करायची आहे तयार, पण ती मी लास्टला टाकणार आहे गूळ वगैरे टाकल्याच्या नंतर वरतून. आता गूळ ॲड करते मी. बस बस बस, असं वाटतं जास्त होईल.
नको ठेवू.
किचन वाट्यावर बसून काम चाललं आहे माझं, कारण की एक तर माझी हाईट छोटी आणि आमच्या किचन वाट्याची हाईट जरा मोठी आहे, त्याच्यामुळे माझा हा हात त्यांना दुखायला लागलं हे हलवून हलवून सारण. त्याच्यामुळं किचन वाट्यावर बसून हे खूप चांगलं परतायला लागतं, नाहीतर मग त्याशिवाय टेस्ट येणारच नाही. आता सारण आपलं होते रेडी आणि सारण झालं रेडी की त्याच्यानंतर मी उकड करायला घेणार आहे तांदळाच्या पिठाची. मस्तपैकी आपलं सारण तयार आहे मोदकाचं. आणि आता मी एका साईडला ठेवले उकड काढण्यासाठी, गरम करायला ठेवले पाणी थोडंसं, त्याच्यामध्ये टाकणार थोडंसं तूप. <clears throat> पाण्यात थोडंसं तूप टाकणार आहे मी, कारण की मग आपली उकड जरा मऊ होती. हे बघा, थोडंसं तूप पण टाकले मी आणि थोडं चवीनुसार मीठ. आणि हे तांदळाचं पीठ मी डीमार्टमधनं आणलं आहे, 1 किलोचं आहे हे, मला 70 रुपयाला भेटलं. काय माहिती पण आता हे बरोबर आहे का नाही, कारण की ह्याच्या आधी मी वापरलेलं नाही आहे. पण म्हटलं चला आज ट्राय करावं, कारण की मी तांदळाचं पीठ आम्ही घरी केलेलं नव्हतं, संपलं होतं, त्याच्यामुळे मला इमर्जन्सीमध्ये हे आणावं लागलं. आणि तसंही मी डीमार्टला गेलेच होते, म्हटलं जरा नाही का सामान आणायचं होतं. आणि खोबरं पण तिथं खोबऱ्याच्या त्या वाट्या होत्या त्या स्वस्त भेटल्या, नारळ स्वस्त भेटला ना, म्हणून नारळ पण तिकडूनच आणला, असा विषय झाला. त्याच्यामुळे आता मी पटकन उकड काढून घेते. आणि उकड करताना मला अजिबात चुकायचं नाही, ती परफेक्ट झाली पाहिजे, त्याच्यामुळे मी दाखवते मी कशी करते तुम्हाला. हो, तांदळाचं पीठ मी चाळून घेतलं आहे आणि आता ह्या गरम गरम पाण्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकते.
हे बघा, पाणी खूप गरम गरम जेव्हा असतं ना तेव्हाच हे तांदळाचं पीठ टाकायचं, म्हणजे हे पीठ असंच मऊ मऊ राहतं. आणि आता ह्याला 10 मिनटं मी मस्तपैकी हलवून झाकण ठेवणार ह्याच्यावरती 10 मिनिट, 10 किंवा 20 मिनिट. उकड आपली मस्त शिजली आहे. आता मी त्याला मळून घेते. आधी तर हे सगळं मी जे उकड आहे ना आपली परातीमध्ये काढून घेणार आहे. माझी उकड खूप छान झाली आहे, फक्त थोडंसं पातळ वाटतंय मला, पण काय हरकत नाही आहे. नंतर ते पिठामध्ये थोडंसं कवर करून ते होऊ शकतं. आणि मला असं खूप मळायची पण गरज नाही वाटली, कारण की हे बघा उकड ना शिजली आहे, बघा दिसतंय का तुम्हाला, शिजली खूप चांगली आहे ना, त्याच्यामुळं कळ्या पण आता व्यवस्थित पडतील. हे बघा आपलं सारण पण हे जेवढं मी किस केलं ना बरोबर तेवढं झालं आहे आणि <laughs> जास्त झालं आहे आणि हे पण जास्तच आहे, तर काय हरकत नाही, मी जास्त मोदक करेल आज. आता मी घेतले ते मोदक बनवायला आणि जोपर्यंत माझा चहा उकळते तोपर्यंत मी मोदक बनवते आणि बघू किती मोदक होतात ते. आता मी अंदाज नाही लावू शकत, कारण की पीठ पण सेम आहे आणि जेवढं पीठ घेतलं होतं तेवढंच हे आपलं सारण पण आहे, त्याच्यामुळे बघू आता. आणि मी खूप जणांचे मोदक बघितलेत, म्हणजे नाही का यूट्यूबला मी व्हिडिओ पण बघितलेत, मी खोटं नाही सांगत. पण हे जे आपण जी लाटतो ना लाटी, तर काही काही लोक खूप अशी जाड घेतात, तर त्याला अजिबात टेस्ट नाही लागत. जशी पातळ जी हे असतं तांदळाचं पीठ असं पातळ असलं ना तर ते मोदकाच्या आतमध्ये सारण पण ते चांगलं लागतं, नाहीतर असं होतं की असं खूप जाड जाड खाल्ल्यासारखं वाटतं मला. तर त्याच्यामुळं मी जेवढं होईल तेवढं तर हे जरा पातळच घेणार आहे, म्हणजे मीडियम टाईपमध्ये. तर तूप पण घेतलं आहे मी, कारण तूप हाताला लावायला लागणारच आहे त्याच्यामुळे. आणि मी एवढी खुश का आहे, कारण की माझं पीठ खूप चांगलं मळून झालं आहे, त्याच्यामुळे म्हणजे माझे मोदक फाटणार पण नाही, त्याच्यामुळे मी आता खुश आहे. बघू आता किती होतात ते मोदक.
बोल.
आणि ज्या मोदकाच्या कळ्या आहेत त्या माझ्या एकदम परफेक्ट बनतात आणि मी तुम्हाला दाखवते आता की त्या कशा मी बनवते. थांबा जरा, वेट अँड वॉच. पहिल्या कळ्या तरी करा की, कळ्या करा ना पहिल्या ककळ्या.
हम्म. करते का कडे? हे हे पण पाच.
बस बस, तेवढंच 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 सारण भरायचं.
आता मम्मी शिकवते पायलला, बघू मम्मीला किती जमत आहे.
काय नाही, मम्मी मला काय शिकवते मी सांगते. मम्मीला माझं कोणतीही गोष्ट केलेली पटत नाही, त्याच्यामुळे मग मम्मी मला सांगते. पण जाऊन द्या, मी ऐकते आता मम्मीचं.
आज्ञाधारी.
हे बघा मम्मीच्या कळ्या बघा आता.
दिसा ना मम्मी, एवढ्यात बसा ना.
हम्म.
अरे झूम कर ना, पुढे जा ना जरा, कळ्या दाखव ना खाली.
बाथरूम दिसते सगळं, झूम आउट केलंय.
झूम आउट नको, हा 1xच राहून दे, 1xच राहून दे. माझ्या बाथरूम दिसं ना तसं
होतंय का?
बघ.
तुटला शेजारून.
हम्म.
चला, मम्मीचा मोदक झाला एक तयार. आता पायलचं बघू आपण. दाखव.
मला मोदक बनवायला लय वेळ लागणार आहे.
इकडं बघ की कसं निघलंय सगळं बेटर बाहेर.
अरे पातळ पीठ केलंय रे तिने आणि सारण पण पातळ झालंय.
तिने पात्र सांगितलंय मग पात्र करायचंय म्हणून तिला.
पीठ पातळ नाही केलं. हो, असा असतो मोदक.
पीठ
तो सगळा फुटला एका साईडने.
मम्मीचं मोदक बघा इथं, इथून तुटलेला आहे,
थांबा मम्मी, नका करू, नका करू तुझा मोदक नको.
इथून तुटलाय.
मी करते, थांबा मी दाखवते.
पायलचा बघू आपण.
थांब, मला वेळ लागेल जरा. पाणी दे मला एका ह्याच्यात.
अगं पाणी नको घेऊ ग अजून.
इथं बघा माझा मोदक बघा कसं झालाय, आणि तुमचा बघा. इथं बघा, तुम्हीच बघा आता मोदक बघा. हे बघा फुटलाय की नाही. आता काय त्याला काय मी फोडलाय का मोदकला?
अगं पण तुला येतेच का मोदक बनवता? हा, असं नाही मोदक बनवायचं. हा, हे तुला येत नाही, जात नाही, काय नाही, कशाला आटाच घालतीस ग करायचा?
पहिला
हे असं करायचं.
मला काय इथं बघा, मला मोदक नाही.
हा थांब धर, मला बसू दे, थांब.
इथं बघा, आणि हे तुमचा मोदक बघा.
काय इथं बघा, एवढा मोठा मोदक असतो का? हा, फाटलेला मोदक मगाशी मला बसले नव्हते नीट म्हणून हे असं करायचं.
हे काय फाटलेला मोदक बनवलाय
मग हे जे अशी हे करायची, येतं का करता तर?
बघ. मम्मी अशी मग मध्ये मध्ये करत असते मी काय पण बनवते. आणि बघितलं ना, हे आता बघ, हे फाटलेला मोदक आहे तूच खायचा. आता तू मम्मीलाच चाल आता मोदक. हा मी नाही बनवत आता, राहून दे, मम्मीलाच बनवून दे, तुम्हीच बनवा.
अरे
येत नाही तर कशाला घालतीस ग आटाच? धर कर कर, नाही तर बस तिकडं.
अरे नको बा. तर आता पायल गेली वरती. आता तिला मी म्हणतो कसं हे करून ती कर. आणि मग आता सगळा व्लॉग मला शूट करणार आहे. या मम्मीला काय काम नव्हती, मम्मीने सगळे मध्ये मध्ये बोलत होती तिच्या. ती करते कामं, पण मम्मी काय तुला गरज होती का पण बोलायची मध्ये मध्ये?
आता तू आलास होय मला नेऊन शिकवायला? हा, म्हणजे मी काय बोलायचंच नाही का? हा, अरे मग ती चुकत होती म्हणून बोलत होते मी.
अरे बोल, पण तिची ती करत होती ना.
हेच काय एवढं झालं? ते काय डोक्यात दगड घातला होता का मी? तू काय कॅमेरा बिमेरा शूट करतोस का काय? टाकशील मोबाईलला काय?
नाही, शूट नाही.
मोबाईल काय धरलायस माझ्याकडं? अरे दे ना.
बोल पाहिजे आता.
बघ आता कसं होतं ते मोदक माझे. बघ मला किरकिरीमध्ये मग मला नाही मग काही जमत मग. हे बघ आता बघ केवढं झालं.
जाऊन दे.
हे बघ, हे बघ आता हे आता आता इथं पण बघा, मी दाखवते तुम्हाला. इथं बघा, हा मम्मीचा मोदक मी तसाच ठेवलाय अजून. आणि हे बघा, हे माझे मोदक, हे बघा.
हा ते कम्पॅरिझन नको करू बसू काय व्लॉगमध्ये. मम्मीचं असं ठेवलं तसं ठेवलंय
तू गप्प बस. मग कशाला मग मम्मीने तसं कशाला करायचं? मग करत होते ना मी माझं माझं चांगलं.
सांगायला आलं ते जाऊन दे, चर्चा नको करू परत यावर.
सांगायला आली ती मान्य आहे, पण नीट सांगाव ना. मम्मी म्हणते की तुला जर जमत नाही तर मग कशाला करते? मग मला जमत नसतं तर मग मी केलंच नसतं ना मग पहिलंच.
केल्याशिवाय येते का? राहून द्या का बस.
मग तेच ना, मग ते मम्मीलाच कळायला पाहिजे ना.
देवविषयी सोडून आपल्या व्लॉगचं बोल चल.
काय असं ब्लॉगमध्ये भांडणं, लोकांना भांडणं दाखवायचे.
जाऊन दे, कळेन लोकांना पण माझे ब्लॉग का येत नाही म्हणून. हे अशाच कारणामुळे माझे ब्लॉग येत नाही. पण जाऊन दे, आता मी नाही तो विषय सारखं सारखं काढत. आता मी मोदक करते. आता मोदक मला करायला वेळ लागेल, कारण की आता एक तास भांडण्यातच गेला असाच, त्याच्यामुळं मला परत स्वयंपाकाला लागायचं आहे. बसले बाहेर येऊन, आतमध्ये मम्मी आहे. आता मी मम्मीसोबत बोलणारच नाही, बघतो लवकर नाही बोलणार. तर आता
माझा मम्मी बंद करायला मग ब्लॉग करायचा. फालतू पण नको करू, गप कर ना, करते ना, करते ना लोक आता. तर तुझी माझी भांडणं होतील मग बरं आता.
मग कर मग तू भांडणं मग माझ्यासोबत. तू भांडणं केलेली पण दाखवल मग तू माझ्यासोबत भांडणं
मी कॅमेरा ठेवून भांडणं करतो.
काय गरज नाही.
बरं कर कर, जाऊन दे, चल मूड नीट करा ना, कर चल आता बोल काय म्हणतीस.
काय नाही, तर आता मी ना तुम्हाला सिंपल कळ्या करायला शिकवते. मला पण एवढं येत नाही काय, मी आता नवीन नवीन करते म्हणून. तर हे बघा, आता हे मी असं केलंय. पहिलं तर मी ह्याला मस्तपैकी गोल करून घेतलेलं आणि हे बोट असं करून असं करून अशी कळी पाडायची. मला पण एवढं येत नाही, मी पण यूट्यूबला बघितलं होतं आणि बघून बघूनच मी पण शिकतीये, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. हे बघा, असं असं करायचं मग होतं. केलं तर होतं, असं अचानकच नाही होत. तुम्ही एकदा करन, दोनदा करन, हा तुमचं पहिल्यांदा चुकन, दुसऱ्यांदा चुकल, पण तुम्हाला येईल. त्याच्यामुळं असं हे बघा, झालं.
तर चला आता.
ह्यात सारण भरणार आता.
आवर पटपट.
असं सारण भरलो, भरून याला असं हलक्या हलक्या हाताने दाबून असं पॅक करायचं हे सारण असं. आता हा झाला माझा मोदक. आता ह्या कळ्या मी अशा थोडे थोडे नीट करते. थोडे थोडे दिसत असतील ना लाईटली?
हो दिसत दिसत कॅमेरा.
हां, तर अशा मी ह्या कळ्या नीट करते आता. आता मी ह्याला ना तूप लावलंय, तूप लावून मग ह्याच्यावरती मोदक आता उकडायला ठेवते मी. हे आधीच झालं असतं पण आता ह्याला खूप वेळ लागतोय आणि माझी चिडचिड होते.
8 वाजले आता, कधी झालं असतं.
आणि त्याच्यात स्वयंपाक पण आहे अजून, पण काय हरकत नाही, मी करते तरी आता हळूहळू आपलं.
त्याला मनवलंय कसं तरी मी आता करायला. कर आता, काय ना विषय.
तेच करते आता.
चांगलं होईल, काय विषय नाही, चांगलं होईल.
चांगलं तर होईलच, पण कसं एकदा चिडचिड झाली तर मग कसं मला चिडचिड होते रे, बाकी काय विषय नाही.
आता पोरं म्हणतील काय वहिनी बाबा.
मग तेच ना.
काय तेच ना, नीट कर, शांत कर, मला अजून तेच ना म्हणती.
मग ते मम्मीला नाही सांगता आलं का तुला?
जाऊन दे, चल सोड, 10 वेळा तेच तेच न बोल, जाऊ ब्लॉगचं बोल, चल ब्लॉगचं बोल.
कशाला भांडणं करायची? चला आता हे मोदक मी ठेवते उकडायला.
मम्मी नुसती मध्ये मध्ये करते ना, मग मला लय चिडचिड होते. मग आता हे उकडायला ठेवते मी मोदक. आता देवा चांगले होऊन दे रे बाबा. एकतर हे मोदकाच्या वेळेस एवढं चिडचिड झाली माझी.
अरे बास की आता कर ना जे कर, 10 वेळा तेच तेच काय बोलणार
बरं ते आता माझं चुकलंय का ते सांग. आता इथं बघ काय, आता इथं बघ, आता तूच सांग मला.
दाखवलं ना मध्ये पाय ब्लॉग बघतील बरं सगळे, नको करू तू, राहून दे. कर आपलं ब्लॉग सगळे बघायला.
पण तू तरी पण तू मला सांग आता.
घे चल.
हे बघ, हा मम्मीचा मोदक आहे आणि बघ तो उकडायच्या आधीच फुटलाय सोनू. बघ मी काय उगाच चिडचिड करते का? मला काय येड लागले का चिडचिड करायला? मी काय उगाच नाही करत. ते बघ करायच्या आधी फुटलाय, म्हणून मी सांगत होतो मम्मी थांबा मी करते.
अरे ब्लॉगचं बोल रे पायल, चल.
तर गाईज आता मी आहे ना हे मोदक उकडल्यानंतर मस्तपैकी तुम्हाला दाखवते. आणि आज मला प्रसाद पण देणार आहे मी माझ्याकडनं. आमच्या शेजारचे आहेत किंजल, तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर त्यांच्या गणपतीला मी मोदक देणार आहे आणि घरात पण सगळ्यांना मोदक खाऊ घालणार आहे. माझे दीर आहेत बारके, त्यांनी कधीच नाही खाल्ले उकडीचे मोदक, तर खास त्यांना आज मी विचारणार आहे की कसे झाले आणि तुम्हाला आवडले. हे बघा आपले मोदक मस्त रेडी आहेत आणि मी त्याच्यावरती तूप पण टाकले आत्ता. तर कसं वाटतंय कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. हे बघा अजिबात विस्कटले नाही आणि खराब पण नाही झाले, ते व्यवस्थित झाले, ते तुटले सुद्धा नाही. हे पण अजून अजून बाकी आहेत अर्धे, पण आधी आरतीला मी हे मोदक देऊन येते. मोदक आपले रेडी आहेत. प्लीज माझ्या अवताराला इग्नोर करा तुम्ही, मी आवरलं सुद्धा नाही आहे. तर आता पटकन आरतीसाठी मोदक देऊन येते, कारण की मी बोलले होते की मी मोदक देईल म्हणून. सो आता किंजलच्या घरी मोदक देते आणि आरती करून पटकन घरी येते. गेममध्येच असतात दोघं जण, माझे बारके दीर. आता मी त्यांना विचारते तुम्हाला मोदक कुठे गेला मोदक? हां आता मोदकवर फोकस झालाय. मला खाऊन सांगा आता कसं वाटतोय. खरं खरं सांगायचा, सांगा आता, खरं खरं सांगायचं.
सांगा.
खाल्लंय काय याच्या आधी कधी?
गावला गावला
<laughs> चांगले झाले की आता.
मग आता काय बोलते गावला चांगला.
ते दोन तोंडात होतं.
खरं सांगा आवडलाय का? अजून एक देऊ? म्हणजे नाही आवडला?
नाही नाही, गेम खेळतोय राहू दे आता नंतर.
जेवताना देऊ का? ठीक आहे. बघा गेमच गेमच, तिघ जण गेम मध्ये लागले ते.
हे ठोकायला झाले, ठोकायला झाले, ठोक ठोक.
आता हे आल्यापासनं हा पण गेमच खेळायला लागलाय.
अरे ठोकायला पटकन.
बघा आता पप्पा खाऊन सांगतील. पप्पा खरं खरं एकदम सांगायचं काय, न नावं ठेवता.
चांगलं.
खरं सांगा, खरं शपथ घेऊन सांगा खरं चांगलं झालंय म्हणून.
मी रिव्हर चाललंय.
आता जॉर्जोपोलला चाललोय.
<laughs> सांग की बाबा, अख्खं खाल्लं तरी सांगत नाही.
छान झालं.
खरं चांगलं झालंय का?
हो हो.
म्हणजे आता मेहनत आपली वाया नाही गेली आहे, चांगलं झालंय मोदक.
हां.
अजून एक देऊ का?
ना बा.
जेवताना?
आता गेम खेळून जा.
अरे मी ते नको येऊ, नको येऊ.
ओके.
तुम्ही ते ठरवलं होतं, कारण हात उचलायच्या आधी तुम्ही वॉर्न केलं की मी मारेन तुला. अरे तुम्ही एक कलाकार आहात, तुमचे
आज खुश तो बहुत हो तुम.
मी खूप खुश आहे आज.
फॅन्स आहेत, अनेक फॅन्स आहेत, आणि या शो मुळे तर फॅन्स अजून वाढलेही असतील.
ही निकीची फॅन आहे स्पेशली.
तुम्हाला फॅन्स समोर हा आदर्श ठेवायचा तुमचा
आणि मी स्वयंपाक सोडून ते बघते.
की राग आला तर मी मारेन, माझा संयम सुटला की मी काही करू शकते. समजा तुम्ही गाडी चालवताय आणि समोर कोणीतरी येऊन तुम्हाला कट मारतं, मग तुम्ही काय गाडी जाऊन ठोकणार त्याची?
खूप जास्त राग आलाय, कारण की मला असं वाटतं आर्या बाहेर गेली पाहिजे. काय तिला निकीशिवाय काय गेमच नाही, निकीच्या जीवावरच नुसती ती फुटेज खाते. हे खूप चुकीचं झालंय गाईज. मला असं वाटतं की त्या आर्याला बाहेर काढलं पाहिजे, कारण की तिचा निकीशिवाय दुसरा काहीच गेम नाही. ती निकीच्या मागं पुढं करूनच ती फुटेज खाती असं मला वाटतंय. आणि निघली पाहिजे ती, नाही तिला एवढी डेंजरवाली शिक्षा झाली पाहिजे ना की तिला अख्खा सीझन आहे ना जेलमध्येच बसवलं पाहिजे.
पण मी सांगतो नॉमिनेट करतील तर जाऊन दे. आपला होता आज मोदकचा व्लॉग. तर आता पायल चिडली असल्यामुळे मम्मी
मम्मी माझा राग घालवण्यासाठी भाजीला फोडणी देते. मी आता भाकऱ्या करत होते, मग म्हणली राहून दे मी करते, भाजीला फोडणी देते आज. बघ तिथं.
तर चला, कसं वाटला जाऊन देता, कसं वाटलं म्हणतो चंद्र नाही. तर हा व्लॉग ठेवतो आता आम्ही इथंच. आता कंटिन्यू ही पोरं आलेत तर त्यांच्यासाठी इडली पण करायची आहे.
उद्या तो व्लॉग तुम्हाला उद्या बघायला मिळेल की मी माझ्या छोट्या दिरांसाठी उद्या काय करणार आहे मम्मी आणि मी.
तर ह्याच्यासाठी
तर ते उद्या बघायला.
मम्मी आणि तू.
हो, मी एकटी नाही करू शकत नाही एवढं सगळं.
आली का तू पण जागेवर लगेच? चला चला, बाय.
Bye bye guys.